yok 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 yok. हा, yok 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 yok. खा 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 हा, खा खा खा, लवकर मोठं व्हायच्या. मायला कवरूच होतं, आवरूच होतं, आता आवरं मोठं झालं. खा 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 लवकर.
हे अंक्या, तू खवट्या डोकऱ्या घरून दिसतंय का बघ, दिसतंय नाही ना?
नाही नाही, बरा अवदशा नाही तो. चला खेळायला तरी भेटल.
मग चला या खेळायला. ए मी त्यांचे बाला तू स्टंप घे.
या या या,
ए स्वस्तिक तुझ्या साईडला राहा. चला चला.
माझीच पहिली बॅटिंग. घ्या घ्या. ए मी किपर.
अंक्या, रेडी आहे?
नाही नाही नाही, नाही, अरे नाही, अरे नाही, अरे नाही.
आउट आहे, आउट आहे.
घ्या, आउट घ्या, आउट घ्या आता.
बायला कोणी मला रांड चढवू तुमच्या आता तुमच्या आता एक बारपोरा दिसते ना, जागा नाही साल्याना तुमचं आता रांड चढवू. इकडे या कसं काय आहे का साले, या का या. अरे ये आया काय चाललास ते म्हणजे कंचार कोणचा रे पोऱ्या तू? आया काय करतो? तुझ्या बापाशी जागा आहे का रे ही? नाही मी नाही काही उलटा बोलता साल्या, चाल तिकडं.
आता आमच्या गलेची तिथे नाही काय ठेवलं ना डोकऱ्या बघ.
डोकरा तुझा बापूस डोकरा, तुझा आजूस डोकरा, तुझा सगळं डोकरा आहे. याच्या बहिणा आमच्या जागा येऊन मला डोकरा बोलतो का रे साल्या? तुझ्या कानफटा साफ फोडते. याच्या बहिणा डोकरा डोकरा का रे मी? याच्या बहिणा माझी जागा आहे ही, माझी जागा. याच्या बहिणा आलं उठसूट खेळायला आमच्या घर. डोकरा बोलते साला, एक कानफट साफ फोडीन. हा डोकरा बोलते, असा कानफट फोडीन का नाही? याच्या बहिणा डोकरा मला सांगते. सालाई नुसता त्रास दिलाय म्हणा. एवढ्या आता वयूच घातली बरोबर. कोणता दम असेल ना साले आणशी या बापाशी जागा आहे माझ्या बापाशी. तो माईला एवढ्या कोण येते इथे बघते कसं येतात. थांब साल्या, तुला दिसा नाही आणशी वय घातली ती? तुझ्या बापाचा रस्ता आहे का रे? माझ्या रस्त्याची दावा तर नाही.
ए यो रस्ता आहे.
अरे रस्ता असल पण माझ्या जागेची गेलाय तो रस्ता, समजलास?
ही जागा का उरावर नेणार रस्ता काय?
अरे नेईन उरावर. फिरव पहिला गाडी, गाडी फिरव, फिरव पहिला, फिरव.
जाऊ दे.
फिरव गाडी पहिला, फिरव.
त्याच्या वेळेने खवट्या डोकरा अख्खे गावाला त्रास दिलाय, मराव नाही.
हे अंकेश, हे साला खवटे डोकरांनी अख्खे गावाला हैराण केलंय रे साला. खेळून तर खेळून देणे कोणला खलन.
अरे त्याचा कसं झालंय माहिती आहे काय?
हा.
बोल देणे तर खलनशी जा.
हा, खलनची जा. हा. हा हा.
अरे तौ तर ते महेंद्रच्या पोराला म्हणजे पित्तूचा तरी त्याला मारला, जसं चावलेला कुत्रा यो.
काय काय सांगतोस?
मग
आता मनाच काहीतरी डोका चालवायला लागल. अंकेश, स्वस्तिक, आज आपले वरचे आली हलत आहे तो ते खवट्या डोकराला तुनी आणि तुनी दोघां मिळून याला टांगाट करायचा.
ना माव सोडतात आता करते काम बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, त्याच्यावर वॉच ठेवून तुम्ही रावाचा.
वॉच?
हा.
अरे यो बघ आता चाललाय.
अरे साल्या, तो वॉच नाही रे, पारा पारा लक्ष ठेवायचा त्याच्याकडं.
मग पारा पारा.
हा, आणि बाकीचा काम आम्ही करतो. मी आहे, बाला, सपनोज आणि ऋषाला घेऊन आम्ही चौघजण त्याचं कोंबर बरोबर पलवतून. मिशन खवट्या डोकरा.
या डोकरा.
या चला.
हे बा त्या कोंबड्या.
अरे हो, त्या बघ.
त्या बघ.
हा, हे बघा, आपला ठरलेप्रमाणे सगळी प्लॅनिंग झालेली आहे. ते डोकऱ्याला हल्दीन माती नाचत ठेवलाय, बरोबर आहे. हे डोकरीने आपल्याला जाम त्रास दिलाय, समजला? साला कया खेळायला गेलो तरी साला आपल्याला हकलवाचा. मी काय सांगतोय, स्वप्न तू, बाला तू, तुम्ही दोघावी इथं पारा ठेवायचा. ऋषा, आपण दोघ जण कोंबड्या पलवाला लावायचा. ओके?
अरे तो डोकरा आला बिला तर
हा बोल. अरे आता नको तू टेन्शन घेऊ र. स्वप्न तू, बाला, तुम्ही फक्त लक्ष ठेवा, आम्ही आलोच.
तू नको टेन्शन घेऊ, आम्ही आहोत जा.
हा, चल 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 चल.
ऐ, बघ झाड हलतंय. ये अण्णा, ये तुमची अण्णा, झाड हलतंय. ये अण्णा.
याच्या बिना तो खोटा आहे.
मला वाटलं डोकरा आला.
चल तिकडं, चला चल चल, राहत आहे उभं.
बसा. काम झालं आपला. यस, चला.
ये थांबा थांबा थांबा, अंक्याचा कॉल आला. हॅलो अंक्या, काय रे? काय ये डोकरा येतो. ये थांबा थांबा थांबा. हॅलो, काय रे?
अरे नाही नाही नाही, डोकरा मुताला गेलता, मला वाटला का तिकडे आलाय तो. पळवा पळवा तुम्ही, चालू दे.
बहीण मुताला गेलेलं तर भ्या.
चला चला, ए, चला, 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 ए, चला, चला.
अरे रांडाच्या ऊ, त्याच्या बहिणा माझं कोंबडं पलवलं, कोंबडं कसलं मोठं केलेलं कोंबडं पलवलं. अरे उलट वाचाल ना, उलट जासाल ढगान साल्या ऊ. कोंबडं पलवलं, कोंबडं पलवलं. आवरूच होत र, आवरूच होत. असं दाणं टाकून टाकून आवरा मोठं केलेलं. अरे तुमच्या अंगावर फुटीन रांड्याच्या ऊ साल्या ऊ. माझं कोंबडं, माझं कोंबडं याच्या बहिणाचं नाही पलवलं साल्या ऊ. अरे हागवण लागेल, हागवण लागेल तुम्हाला. थांब थांब, उद्या त्या डोकरीच्या कडे जाऊन नारळ मारते रांड्याच्या ऊ तुमच्या नावाशी. माझं डोकरं जर तुम्ही याच्या बहिणा कोंबडं पलवलं ना कोंबडं. अरे पोरांसारखं मी त्यांना वारवलेलं, पोरांसारखं वारवलेलं. ये गावाला याच्या बहिणा माझा चांगलाच नाही करूला बघ, याच्या बहिणा सत्यानाश होईल तुमचा, वाटोला होईल साल्या ऊ. याच्या बहिणा माझं कोंबडं, माझं कोंबडं यांच्या डोळ्यानं आलं. रांडाच्याही माझं कोणचं कोंबडं पलवलं असतील ना गावाला. नाही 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 नाही, माझा भगवस नाही चांगला. याच्या बहिणाचं नाही, अख्खा गाव माझ्या पाठीशी नाही रांडाचं सालं.
येस, मस्त.
मिशन
सक्सेस. आपला ठरलेप्रमाणे काम सक्सेसफुल झाला, बरोबर आहे का नाही?
काम झाला. एक नंबर.
हा.
हे अरे पण तो खवट्या कुत्र्यासारख्या शिव देत असेल.
हा? अरे देव दे शिव.
त्या काही थोडी ना आपल्याला लागतान.
अरे कुत्रा भुकल भुकल न बसेल ग.
सांगतोय काय?
अरे पण अंकेश आवरी पाजाची त्याला.
अरे बेकार, तो नाचत होता ना रब,
अरे बाबा,
हा
काय बघशील, काय सूज नव्हती त्याला. रब पारला दोन वेळा मांडवण.
काय सांगतो
अरे उचललेला होता त्याला.
मग
बाबा बाबा.
बेकार नाचाचा.
बेकार काम केला.
ते पण मी काय सांगते, त्या जाऊ दे, आपला पोपटीची प्लॅनिंग करूया आपण.
हा
हा
सगळं आणून ठेवूया.
मग या सामान आणू चला.
हा आणून ठेवू आणि आपण भेटू नंतर थोड्या वेळाने, ठीक आहे?
चला चालेल चालेल, चला हा चला
चला चला चला.
मी डब्बा आणि भामोड आणतोय, चला.
हो चला.
हा चालेल चालेल, चला ठीक आहे.
मी बाबा भामोडा आणला.
मिनी डब्बा
मिनी चिकन
मिनी शिंगा म्हणजे पोपटीची तयारी
देवा चला.
झाली.
झाली. अरे पण तो सपनच काय आहे?
येईल थांब,
येईल तो.
येईल ना? येऊ दे येऊ दे. अरे पण तो सपनच काय आला?
अरे योग बघ आला, योग बघ.
आला आला आला.
आणला का सगळा?
आणला आणला.
हा एक काय सगळी सोय झाली.
काय रे, चप्पल नाही घातली?
अरे त्याला बायकोचा उपास आहे.
अरे बायको तर नाही आयटमचा जिल्हा दिसते.
अरे काय झालं माहिती आहे,
काय झालं?
काय झालं?
कुत्र्यानी चप्पल लिहिली माझी.
काय सांगतोस?
तो कुत्रा घरात चप्पल घेऊन नाही आहे, तो परत चप्पल नाही घालत अजून.
हा
अरे देवा
आईला याच्या बहिणी याची नाटका.
राहू द्या, चल या, टाइम झाला, ये चला.
जाऊ दे ठेव. हा
अरे पण हाणलाव सगळा, ही बनवील कोण?
हा
तुला येतंय?
म्हणणं नाही आहे,
तुला तुला
म्हणाव नाही.
म्हणा नाही आहे.
मग
तुला नसल येत,
म्हणणं नाही आहे बाबा,
मग आता काय करायचा?
बनवल कोण आता?
चप्पल नाही काम.
अरे पण पोपटी बनवेल कोण?
मनाने
अरे मी बनवते दे. यो बादशाह आहे बादशाह. ही अवलाद एकदा जन्माला येतोय, दे करून देतोय.
काय सांगतोस दादा?
मग अरे या आशा कधी पेटवली?
तुला येते पोपटी बनवता येते? काय सांगतोस?
मग मग
हा अरे मग दादा चल, आमची पोपटी आम्हाला बनवून दे पोपटी.
मदत करून दे आम्हाला, कोणला नाही.
अरे बनवते दे.
चला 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 चला, ए उचला उचला उचला, चला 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 चला.
चला चला चला
ए साल्याऊ बघा कशी पोपटी भरते बघा, जराशी बघा.
बघू बघू
हा बघा, हे बघ हे बघ, अच्छा हे बघ, काहीतरी डाऊट वाटतंय.
काय
आला काय?
मला वाटतंय यो गावठू कोंबडा हाय.
तुला कसा माहिती?
अरे यो रमेश ठाकूर हाय, उडते पक्षाची पिसा पोचणारा.
ए
इथे ये, इथे ये.
हा
तो खवट्या डोकरा तो त्रास देते नुसतं सगळ्या लोकांना त्रास.
हा
त्याचे मुले त्याचं कोंबर पलवला मी प्लॅनिंग करून
हा प्लॅनिंग करून. हा हा
त्याचा वाटूला केला बाबा
पोपटी बनवतो ना आता.
हा तू पोपटी
बाबा
कोणला सांगू नको.
बनव.
नाही रे.
बनवतोय.
हा, बनव बनव.
मना काय नाहीतरी बाटगाच बोलतात.
हा हा
आया तरी पिली, तया तरी पिली, आया पिली.
हा, बरोबर.
हे बनवतय काय या तरी पोटाला आग लागल्याची मतलब.
हा घे. हा, बनव. बरोबर, घे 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 घे.
ए, एक नंबर.
एक नंबर आहे, एक नंबर. मस्त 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 मस्त.
हे आपल्या सोबतच असते रे, आपण कोणच्या नाही, आपले आपण.
अरे हा, भारी यार भारी. हा,
हे गला दे
ए गलत दिस रे, गलत दिस. हा, ओके ओके, चला चला, हो दे, चला.
आपण. चल.
एक नंबर, एक नंबर.
अरे दादा, तू आवडी दारू पितस पण तुला बायको काय बोललं नाही?
अरे माझी बायको बोलतय.
काय बोलतोय?
अरे ये रांडेच्या ना किरो बाबू लागतील.
काय
काय काय आम्हाला
हे मित्रांबरोबर जातच ना, त्यांना किरो बाबू लागतील, पण मी तुम्हाला सांगीन नाही.
आम्हाला? हा, काय?
ए रांडेच्या विनी पोपटी बनवली म्हणा.
ए त्या आम्हाला
एकदा खाऊला जन्माला येत ये.
आम्हाला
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 अरे माझ्या कोंबऱ्या य र य, अरे माझ्या बारक्या कोंबऱ्या तू तरी ये, अरे माझे मोठे कोंबऱ्या तू तरी ये. मायला पुरा सारखं वारवलं कोंबऱ्यानं ना, कोणी कोणी भासवलं माझं कोंबरं काय माहिती. अरे पचाच नाही, पचाच नाही. अरे कोंबऱ्या रात झाली तरी माझं कोंबरं आलं नाही. काय हात रे माझं कोंबर. यो खवट्या नाना कोंबर रे माझं कोंबर, कोणी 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 नेलं काय माहिती. अरे या दाराशी कोंबर, माझं कोंबर, यो कंची कोंबरा आला. तुझ्या बहिणी यो बेवरा कंची आला.
अरे नाना नाना तू
मग मी नाही मग कोण? माझ्या घरात कोण असेल?
काय झाला?
अरे काय सांगू तुला, माझं कोंबर नेलं कोणीतरी.
भाई काय झालाय? काय बोलत?
अरे बारक मोठ असं केलेलं कोंबर नेलं, काय सांगू रे, माझं कोंबर नेलं कोणी.
खत
अरे पचाच नाही त्यांना, पचाच नाही काय
नाना, खत पण टाकशील शेताला?
म्हणजे बाबा नीट बोल काय त्या.
खता शेब ये, खत पण टाकशील का?
अरे तुला काय सांगशील त्या देईन, पण झाला काय?
हा तुला सांगतोय, मला खबर आहे.
कसली खबर आहे?
हाय पक्की खबर आहे.
अरे नवतर सांग नाही तर देईन साल्या तुझ्या था.
अरे मना समजला, हे बघ, हे बघ तुझा कोंबरा.
काय आहे हे? अरे हे माझ्या कोंबऱ्याचाच पाय आहेत. ये कंचे तुम्ही कोंबरा माझं नेलास काय?
अरे नान, मी आलोय कंची माहिती आहे, पोपटीशी आलोय.
कंची कोणी पोपटी गेली?
अरे तुला दाखवतय, चल.
अरे चल चम मायला त्यांचे पोपट्या ह्याचे खाम काकी ह्याचे खाम.
अरे चल नान, अरे चल, अरे चल, पण मी नाही येणार.
तक्रार लावत आहे.
हा अरे नाना नको, माझा आधी दे.
अरे तू ये चल, अरे तू ये तू, अरे मना दाखव
अरे चल नाना.
एक नंबर पोपटी झाली तू आलास काय रे परत?
काय रे? आलंय रे.
हा.
बघ बघ, खावटी आणलाय बघ.
काय बघ
तुझ्या कोंबड्या पलवड्या बघ, कोंबड्या आणि ठेवू पताच्या नाही साड्या तुम्हाला कोंबड्या. अरे पताच्या नाही, हगवण लागेल हगवण.
आंब्याची डांगली.